हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cabin. Cabinचा मराठीत अर्थ कुटीर, लहान खोली, लहान लाकडी घर, झोपडी किंवा प्रवासी बसण्यासाठी असलेला विमानाचा भाग होत आहे. Cabinला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The cabin has been locked from outside. दुसरा वाक्य आहे, Doctor Patil is not available in his cabin. तिसरा वाक्य आहे, They rented a cabin for their vacation. चौथा वाक्य आहे, Abraham Lincoln was born in cabin. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.